नमो बुद्धाय, जय भीम. अ, मी आता आहे अ, भाभा हॉस्पिटलमध्ये. तर मी पोस्ट केल्याप्रमाणे काल अ, आदरणीय भंते विमानसा हे गेल्या पंचवीस दिवसापासून पाली डिपार्टमेंट बंद होऊ नये याकरिता अ, उपोषणाला बसले होते आणि काल अल्पसंख्याक मंत्री भंते अ, रिजिजू येणार होते आणि आदरणीय भंतेंनी त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली, आपलं निवेदन देण्याची इच्छा व्यक्त केली. तर तिकडच्या मुंबई युनिव्हर्सिटी प्रशासनाने आदेश दिल्यानंतर तिकडच्या जे सिक्युरिटी डिपा हे होते त्यांनी आदरणीय भंतेंवर धक्काबुक्की केली, त्यांच्यावर प्राणघातक हमला केला. आणि हा हमला फक्त भंतेंवर नसून हा हल्ला चिवरवर आहे, हा हल्ला बौद्ध धम्मावर आहे आणि हा हल्ला या देशातील विदेशातील संपूर्ण जे जे लोक बौद्ध धर्माला मानतात त्यांच्यावर आहे. आज जर बौद्ध धम्माचं पालन करणाऱ्या भंतेंवर, आम्ही नाही म्हणत की सगळेच संघ सगळाच संघ हा प्रामाणिक आहे, परंतु जे संघातील भंते प्रामाणिकपणे धम्मासाठी शैक्षणिक कामासाठी झगडत आहेत त्यांच्यासाठी हा आंबेडकरी समाज ताकदीने उभा राहील. आज खूप हजारोंच्या संख्येने बौद्ध अनुयायी भंतेजींना भेटण्यासाठी येत आहेत. पाली भाषा ही, ही या देशातली मूळ भाषा आहे आणि त्या मूळ भाषेवर जर असा घाला होणार असेल आणि भंतेजी जीवाची बाजी लावून जर त्याच्यासाठी लढणार असेल तर आम्ही सगळे त्यांच्याबरोबर ठामपणे उभे आहोत. भंतेजी एकटे नाही आहेत.
झाला, त्यामुळे त्यांची पंचायत झाली की आता असं अवस्थेनंतर काय करायचं आपण.
आता मी भाभा हॉस्पिटलमध्ये त्यांना भेटण्यासाठी आलेली आहे. आदरणीय भंतेजी न्यूजवर बातमी बोलतायत, तर आपण कृपया त्यांना ऐकावं.
मग लगेच त्यांनी रस्त्याच्या कोपऱ्याला जो नाला असतो किंवा कडा असतो तिथे एक भिंत होती, तिकडे मला दाबलं आणि एखाद्या प्राण्याला डुकराला काय ते दाबतात ना, तर सगळ्यांनी मिळून मला दाबलं. कोणी माझा चेहरा दाबतोय, कोणी अंग दाबतोय आणि तिथे बी नागडात माझ्या सगळे कमरेपर्यंत उंचीवर सगळं वर उघडच अशा अवस्थेमध्ये त्यांनी मला तिथे दाबलं. आणि नंतर मला फक्त एवढंच भान राहिलं, मी ऐकलं की आता याला बीकेसीला घेऊन जा. त्यानंतर मला काहीच कळलं नाही काय झालं. मग इथे या वॉर्डात आल्यावर मला कळालं की मला बीकेसीमध्ये नेलं गेलं, तिथून या हॉस्पिटलमध्ये दाखल.
भंतेजी सोबतीला आणि मुख्यतः करून प्रत्येक एक मंत्री असतो, मिनिस्टर असतो, यांचा एक प्रोटोकॉल असतो आणि त्या प्रोटोकॉलमध्ये जर तुम्ही जात असाल तर ठीक आहे, परंतु तुम तुम्हाला ज्या पद्धतीने मारझोड झाली त्यावेळी तुमच्या आजूबाजूला कुणी नव्हतं का दुसरं?
माझ्या आजूबाजूला कोणी नव्हतं, कारण पावसामुळे प्रत्येकाला उशीर झाला होता आणि राखायला प्रोटोकॉलचा. तर ते मंत्री म्हणजे आपण कुठे गेलेलो नाही आहेत, आपल्याच ठिकाणी ते आलेले आहेत. आपल्या पाली संदर्भातच भूमिपूजन होतं आणि तिथे पाली संदर्भातलं भूमिपूजन असेल तर भिक्षू आवश्यक आहे, बुद्धिस्ट प्रतिनिधी म्हणून भिक्षू आवश्यक आहे. नेते स्वतः बुद्धिस्ट आहेत, मी भिक्षू म्हणून बुद्धिस्ट आहे, तर मग यासाठी प्रोटोकॉलची आवश्यकता नाही. हा धार्मिक बाब होती ही आणि याच्यामध्ये प्रोटोकॉलचा प्रश्नच येत नाही आहे. आणि मी थेट त्यांना भेटतच नव्हतो, मी त्यांच्या पी एला भेटणार होतो आणि ते निवेदन घेऊन, माझ्याकडे काही शस्त्र नव्हते, मी काय हिंसक माणूस नाही आहे. भिक्षू नेहमी शांत असतो, शांततेचा पाईक असतो. निवेदन आहे.
शिवरावरती हात कोणी टाकला?
तो धिप्पाड, त्याचं नाव विसरलोय मी, तो धिप्पाड पण त्याला ओळखतो मी.
तर त्याने पहिल्यांदा मला चिवर ओढून माझं उघडं केलं आणि मला रस्त्यावर पाडलं.
तुम तुम्ही जेव्हा गेले तेव्हा एकटेच होते, बाकी कोणी नव्हते?
तो एकटाच होता, पण तेव्हा हा मी सुद्धा एकटाच होतो तेव्हा.
नाही नाही तुम्ही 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 एकटेच होते त्यावेळी, कोणी नव्हतं.
होय, कुणी नव्हतं.
ओके. तुम्हाला जेव्हा मारलं चिवर पण तुमचं काढलं असं तुमचं म्हणणं आहे?
हा, चिवर काढलं त्यांनी आणि मला खाली रस्त्यावर पाडलं.
चिवर पण तुम हां बरं. या या संदर्भामध्ये काही गुन्हे दाखल झालेले आहेत का किंवा कसं काय?
काही नाही, तिथे स्टेटमेंट घेतलं गेलं माझं इमर्जन्सी रूममध्ये तर पोलिसांनी.
हां, पोलिसांनी की कोणी? हां
तेव्हा मग डॉक्टरनी विरोध केला सही करायला, म्हणाले इमर्जन्सी रूममध्ये हा अनकॉन्शियस पेशंट आहे, याचा आम्ही बयानला आम्ही सही करणार नाही.
हां
तर आता ते बघूयात कधी आता इथे मला पुन्हा बयान घेत आहेत.
तुम्हाला कुठं कुठं लागलं?
मला तसं थेट असं काय फ्रॅक्चर होण्यासारखं लागलं नाही आहे, पण मला मुक्का मार लागला, सगळं अंग ठणकतं आहे आणि डोकं जड पडलेलं आहे.
मुक मुका मार लागला असेल ना? पोलिसांनी पुन्हा तुम्हाला भेट दिली का हॉस्पिटलमध्ये येऊन?
कालपासून कोणी पोलीस आले नाही आहेत. काल संध्याकाळी जे गेले तेव्हापासून कोणी आलं नाही आज.
म्हणजे सांगायचा विषय की तुमची तक्रार वगैरे नाही, फक्त तोंडी तुमचा जबान जबान पण बोलण्यापेक्षा फक्त जाणून घेतलंय की काय झालंय फक्त.
अरे चुक चुकीचा तो जबाब लिहून घेतला गेला इमर्जन्सी रूममध्ये, पण तो चुकीचा असल्यामुळे आता ते पुन्हा नवीन जबाब घ्यायला येतील आणि त्यांनी यायला हवं.
हां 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 सिक्युरिटी गार्ड एक होते की भरपूर दोघं तिघ जण होते?
ज्याने पहिल्यांदा चिवर उतरवलं तो एक होता आणि नंतर जे आले सगळ्यांनी मग पाच सहा लोक होते, ते सिक्युरिटी ऑफिसर स्वतः खरात नावाचे आहेत ते होते आणि त्यांनी तर मला नागडच केलं.
हां हां डायरेक्ट चिवरच काढलं तुमच्या अंगात?
ते खर चिवर वरचं चिवर माझं आहे ते त्या पहिल्या सिक्युरिटीने ओढून काढलं होतं आणि खाली बसल्यावर मला त्याने पाय उचलले खरातांनी, सिक्युरिटी ऑफिसरनी, त्यामुळे मी नागडा त्यांनी केलं मला पाय उचलले.
हां हो हो माहित आहे मला चिवराचे काही नियम आहेत, त्याच्यामुळे ते अंतर्वस्त्राच्या संदर्भातले आहेत ते, त्याच्यामुळे ते समजू शकतो आपण.
तर वस्त्र भारती झालं.
हां हो हो पण मुळामध्ये म्हणते जे असं आहे की तुम्ही गेल्या काही दिवसापूर्वी पण उपोषण केलं होतं, सत्याग्रह केला होता, त्याच्यावरती काही निर्णय आला का आपल्या विद्यापीठाच्या अंतर्गत?
सत्याग्रह
काय
काहीच नाही, काहीच नाही. ते काहीच करू इच्छित नाहीत. ते डिपार्टमेंटला ॲडेडही करू इच्छित नाही आहेत, ते पाली डिपार्टमेंटला स्वतंत्र जमिनी देऊ इच्छित नाही आहेत, ते काही करू इच्छित नाही आहेत,
पालीच्या संदर्भात काहीच निर्णय घेत?
काही करू इच्छित नाही.
पाली मुंबई विद्यापीठातल्या कुलगुरूंचं काय म्हणणं आहे का याच्यावर?
ते तर इतके खोटारडे आहेत. दीड वर्षापूर्वी जेव्हा आंदोलन केलं आणि पाली विभागाला फ्लोअर मिळाला तर ते स्वतः म्हणतात यावेळेस त्यांनी तेव्हा जमीन द्यायचं कबूल केलं होतं, सिनेट आणि मॅनेजमेंटल काउन्सिलची स्थापना उद्या म्हणाले होते आणि तेव्हा आपले बुद्धिस्ट असलेले अनेक प्रतिनिधी तिथे हजर होते शिष्टमंडळामध्ये बैठकीत. तर काल दोन चार दिवसापूर्वी एकदा बैठक झाली आहे, तेव्हा ते मला म्हणाले की मी त्यांना म्हणालो तुम्ही जमीन देण्याचं आश्वासन वचन दिलं होतं, तर ते म्हणाले भंतेजी वचन सोडा, मी शब्दही काढलेला नाहीये. म्हणजे या इतक्या मोठ्या पदावर बसलेली व्यक्ती इतकी खोटारडी असू शकते पहिल्यांदा बघितलं. आणि काल ते प्रकरण माझ्यासमोर आलं, त्यांचेच आदेश आहेत ते पाळले गेलेले आहेत, त्यामुळे ते एक नंबरचे आरोपी असायला हवेत.
व्हीसी कोण आहेत,
व्ही सी कुलकर्णी आहेत, रवींद्र कुलकर्णी, ते व्ही सी आहेत ना,
ते कुठल्या पदावर आहेत? V C vice chancellor. Okay
त्यामुळे ते एक नंबरचे आरोपी तेच असायला हवेत, कारण त्यांचेच आदेश असतात, त्यांच्या आदेशानुसार घडतं सगळं हे, तेच एक नंबरचे आरोपी असायला हवेत आपल्या.
okay. आता हे जे तुम्हाला मारझोड जे झाले बनते याच्यामागे काय तुम्हाला वाटतं की काय हेतू काय असू शकतो?
त्यांना आपल्या कोणत्या प्रश्नाची उत्तरं देता येत नाहीत, कारण आपले प्रश्न आहेत ते योग्य आहेत आणि सनदशीर आहेत, त्यामुळे ते भांबावून गेलेत आणि आता ते काही करत सुटलेले आहेत.
भंतेजी, आता तब्येत कशी आहे तुमची?
तर ठीक आहे, अंग ठणकतं कारण मुक्का मार बसला तो ओढा ताणी आणि फेकाफेकीमध्ये, आणि डोक्यालाही जड झाले डोकं सगळं. बस.
ही बातमी कालपासून वाऱ्यासारखी पसरलेली आहे. अखिल भारतीय भिक्खू संघ असेल, मुंबईतला भिक्खू संघ असेल किंवा सोशल मीडियावरती प्रमाणाच्या बाहेर ऍक्टिव्ह असणारे बौद्ध भिक्खू असेल, यांनी तुमच्या संदर्भात काय भूमिका घेतली आहे का?
हा, दोन तीन भिक्षू आले, ते इथे बसलेले आहेत. काले आले होते एक भंतेजी, पण बाकीचे अजून कोणी मला भेटायला आलेले नाही.
ओके,
पण त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केली असेल सोशल माध्यमावर तर असेल, माझ्यापर्यंत नाही आलं अजून.
तुमची उपसंपदा झाली का?
होय.
आपल्यासोबत भीमराज सेनेचे राजाभाऊ थाटे हे देखील आलेले आहेत. राजाभाऊ थाटे यांच्याकडून जाणून घेऊ की या प्रकरणावरती ते कशा रीतीने बघतायत किंवा न्याय मिळवून देण्यासाठी काय करणार आहे.
अत्यंत निंदनीय कृत्य या मुंबई विद्यापीठ विद्यापीठाच्या चान्सलरने केलेलं आहे. तर हा जो प्रकार या ठिकाणी झाला, आमच्या धम्मगुरूंना अशा प्रकारे विवस्त्र करण्यात आलं, भंतेजींना विवस्त्र करण्यात आलेलं आहे. तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने हा काय आमच्या संघटनेचा फक्त प्रश्न नसून मी मुंबईतील तमाम या ठिकाणी आमचे दीपकजी आहेत, वैभवजी आहेत, जयाताई आहेत आणि इतर मुंबईमध्ये राहणारे आमचे सर्व धडाडीचे कार्यकर्ते आहेत. आणि आम्ही या ठिकाणी या मुंबई विद्यापीठाच्या चान्सलरला त्या सांगू इच्छितो की ज्या प्रकारे आमच्या भंतेजीला विवस्त्र करून तेवढे त्यांची विटंबना केली, त्या संदर्भात न्याय कायदा देईल, देव देईल तो देईल, परंतु भीमसैनिक तुला काही सोडणार नाही जोपर्यंत या प्रशासनाने त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा. कारण ही फक्त भंतेजींना मारण्याची एवढीच बाब नसून यामध्ये आणखी एक मोठं षडयंत्र आहे की जी पा पाली भाषेचं जे डिपार्टमेंट आहे मुंबई विद्यापीठामध्ये ते हलवण्यासाठी हा पूर्ण कट रचण्यात येतोय. त्यांचं मुख्य कारण हे आहे की बौद्ध धर्माच्या ज्या ज्या संस्कृती आहे किंवा ज्या काही ठळक अशा गोष्टी आहेत त्या नेस्तनाबूत केल्या पाहिजेत. हा मनुवादाचा जो विचार आहे ते ह्या आज देखील अंमलात आणतात, परंतु आम्ही स्वतः ह्या साऱ्या गोष्टी होत असताना शांत आहोत. आम्ही शंडासारखे या ठिकाणी बघत बसतो, म्हणून हे लोक असे फायदा उचलतात. तमाम भीमसैनिकांनी ह्या गोष्टीला एक छोटीशी गोष्ट म्हणून किंवा याला एक पाठीमागं न टाकता आपण सगळ्यांनी एकत्र होऊन मुंबईमध्ये एक मोठं जनआंदोलन उभं करावं. सर्वांनी मिळून एक मुंबईची कृती समिती सामील करावी. या ठिकाणी ठिकाणी दीपक चौगुले जे आहे, वैभव जे आहेत, जयाताई, आपण सगळ्यांनी मिळून एक अशी कमिटी तयार करू आणि आठ दिवसाचा टाइम यांना द्या. जर का त्या चान्सलरवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल जर नाही झाला तर मग आम्ही सगळे मिळून एक आपसामध्ये बसून एक कमिटी तयार करून याच्यावर आंदोलन करू.
सध्याला आपले काय भीमसैनिक आहेत, यांच्यापैकी सुरुवातीपासून आतापर्यंत कोण होता? आपलं नाव सांगा आणि सुरुवातीपासून आपण होते ते.
नमो बुद्धाय, जय भीम.
नेमकं भंतेजी सोबत ही घटना घडल्याच्या नंतर तुम्ही सगळ्यात प्रथम या ठिकाणी आला आणि त्याच्यानंतर तुम्ही कशा प्रकारे भंतेजींना मदत केली आणि स्टार्टपासून आतापर्यंत कशी भंतेजींची तुम्ही काळजी घेतली त्या संदर्भात?
नमो बुद्धाय जय भीम. माझं नाव वैभव सोनवणे. ज्यावेळेस अकराच्या सुमारास ही बातमी आम्हाला ज्यावेळेस समजली त्यावेळेस आम्ही त्या लगेचच B K C police स्टेशनला आम्ही धाव घेतली, कारण आम्हाला सांगण्यात आलं की भंतेजींना बी के सीला नेण्यात आलेलं आहे. परंतु बी के सी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला समजलं की त्यांना मेडिकलसाठी भाभा हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. तर आम्ही क्षणाचा विलंब न लावता आम्ही तत्काळ भाभा हॉस्पिटलला आलो आणि भाभा हॉस्पिटलला आल्यानंतर भंतेंची अवस्था पाहून आमच्या पायाखाली जमीन सरकली. अक्षरशः भंतेजी बेशुद्ध होते आणि भंतेजींची जी काही अवस्था होती ती बघण्यासारखी नाही.
बरोबर.
त्यांच्यासोबत आमचे भंतेजी पूर्णाजी होते, आमचे मित्र संदेश मोहिते होते आणि त्यानंतर एमर्जन्सी वॉर्डमध्ये I C यूमध्ये भंतेजींना त्या ठिकाणी व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं आणि पोलिसांचा पंचनामा त्या ठिकाणी सुरू होता. परंतु तिथल्या चीफ डॉक्टर डॉक्टरांनी त्याला विरोध केला की भिक्षू अनकॉन्शियस आहेत, सध्या त्या कंडिशनमध्ये नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही जे करताय त्याला माझा पाठिंबा नाही आहे, मी सही देणार नाही.
कोण बोललं?
तिथले डॉक्टर.
ओके.
हां. आणि नंतर मग भंतेजींना त्या ठिकाणी ट्रीटमेंट देण्यात आली आणि मग वॉर्डमध्ये भंतेजींना या ठिकाणी आणण्यात आलं. तिथं आणल्यानंतर आम्ही बऱ्याचशा भिक्षूंना संपर्क केला, कार्यकर्त्यांना संपर्क केला. तसे तसे सकाळी दहा वाजल्यापासून आपला समाज बांधव या हॉस्पिटलला भेट देत आहे आणि संध्याकाळी आम्ही भंतेजींना इथे शिफ्ट केल्यानंतर जवळजवळ पन्नास लोक आम्ही आमच्यासोबत दीपक चौगुले साहेब हे होते आणि प्रबुद्ध परिवाराची टीम, बौद्धजन पंचायतीची टीम आणि असे बरेचसे कार्यकर्ते जे भंतेजींना भेटायला आले होते, असे सर्वच लोक आम्ही बी के सी पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गेलो आणि आम्ही तत्काळ भंतेजीवर झालेल्या हल्ल्याचा तुम्ही तपास करावा, निपक्ष तपास करावा आणि त्यांच्यावर ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्याशिवाय त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करावे. तर हा केवळ भिक्षूंचा अपमान नाही तर धम्माचा अपमान आहे, शिवरचा अपमान आहे आणि इतरभूत बौद्ध धम्माचा अपमान आहे. त्याच्यामुळे एकतर बुद्धगया मुक्ती आंदोलनाचं रणशिंग फुंकलेलं आहे, चारी बाजूने आंदोलन सुरू आहे आणि त्याच्यामध्ये हा प्रकार तर लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने आम्हाला जर एफ I R दिला नाही तर याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील. तिथल्या
एकच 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 तुम्ही म्हणताय की सध्याला बौद्धगया मुक्ती आंदोलन सुरू आहे. माझा प्रश्न त्यांना तोच होता की जे सोशल मीडियावरती जे बौद्ध भिक्खू जे सतत ऑनलाईन राहतात, आता ह्याच भंतेजींचं मुंडन नाहीये, नियमामधल्यानुसार जर पाहिलं तर कळलं का? गाडी बघा त्यांची कशी आहे, बरोबर आहे. समाजामध्ये रिअल आणि फेक हे जे बौद्ध भिक्षूंची जी वाढता आहे ना, त्याच्याकडे पण बघणं गरजेचं आहे. भंतेजींवरती झालं त्याच्याबद्दल आपण सगळेजण आलो, आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. परंतु समाजामध्ये आजही काही फेक भंते शिरत आहेत, त्याच्याकडे पण आपल्या समाजाने आणि प्रत्येकाने लक्ष देणं गरजेचं आहे. याच्यावरती पण तुम्ही बोललं पाहिजे, कारण की तुम्ही बौद्धजन पंचायतीचे कार्यकर्ते आहात, हां, प्रबुद्ध परिवाराचे कार्यकर्ते आहात आणि तुम्ही एक पहिल्या दिवसापासून त्याबद्दल तुमचं मनापासून तर आभार मानणं गरजेचं आहे, कारण तुम्ही सगळं सोडून भंतेजींच्या ह्याच्यासाठी आला.
नाही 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 प्रबुद्ध परिवार
माझा बोलण्याचा वाईट मानून घेऊ नका, माझा बोलण्याचा वाईट मानून घेऊ नका, पण ती आहे सध्याला परिस्थिती ती आहे. खूप खूप धन्यवाद.
ते कट करा.
नाही नाही तिकट होणार, तिकट होणार.
आणि स्वतः सहा भिक्षूंचे चिवडा काढून माझं नाव वैभव ठाणे आहे, तुम्हाला माहीत नसेल. एक नाही सहा. आणि पहिलं चिवड तर आयोगाला
वैभव सोनवणे सरांना माहिती आहे.
ते तिकटच होणार आहे, ते येणार नाही.
माझी तब्येत ठीक नाही आहे. मी लेण्यांचे दौरे करताय आणि भंतेजीच्या इथे आंदोलनामध्ये भंतेजी सोबत आहे. आणि ज्या व्यक्तींनी ज्या भंतेंचे चिवर काढलेले ना, अशोक मी जवळ ठेवतो.
तर अशा प्रकारे आदरणीय भंते भंतेंच्या लढ्यामध्ये मला असं वाटतं मुंबईतील, महाराष्ट्रातील आणि देशभरातील आपण सगळे बौद्ध बांधवांनी आप हा हे हा जो हमला आहे तो फक्त चिवरवर नाही आहे, तर तो आहे बौद्ध धर्मावर हमला. आज बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा लढा एके बाजूला चालत असताना दुसऱ्या बाजूला आदरणीय भंतेंच्या चिवरचा अपमान करणं, त्यांना अशा पद्धतीने अपमानित करणं आणि महत्त्वाचं म्हणजे पाली भाषा या देशातली मूळ भाषा जी आहे त्याचं त्याला संपवण्याचं षडयंत्र म्हणजे बुद्ध संस्कृतीला तुम्हाला माहिती आहे सेंगॉल विधानसभेमध्ये आणला आणि सम्राट अशोकांचे जे प्रतीक आहे राष्ट्रीय चिन्ह ते हटवण्याचा प्रयत्न केला गेला. आता पाली भाषा संपवण्याचा एक खूप मोठं षडयंत्र सुरू आहे आणि म्हणजे जेणेकरून या भारतातली जी मूळ बुद्ध धर्माची जी ओळख आहे तो संपवण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे. तर तो प्रयत्न आपण सर्वांनी हाणून पाडला पाहिजे आणि मोठ्या सं मोठ्यात मोठ्या संख्येने आदरणीय भंतेंच्या लढ्यामध्ये, हा भंतेंचा लढा नाही आहे तर आपल्या सगळ्यांचा लढा आहे, कारण पाली भाषेचा अभ्यास हा देशातील जगभराचे विद्यार्थी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये करण्यासाठी येत आहेत. तर माझी तमाम आंबेडकरी जनतेला, बौद्ध अनुयायांना किंवा बुद्ध धर्माला मानणाऱ्या सर्व समाजातील व्यक्तींना माझी कळकळीची विनंती आहे की आदरणीय भंते विमानसा एकटे पडता कामा नयेत.
खूप कमी धर्मगुरू राहिलेले आहेत जे प्रामाणिकपणे धम्माचं काम करतायत, आपल्या चिवरवर निष्ठा ठेवून धम्माच्या प्रती प्रामाणिक आहेत. तर अशा अशा बौद्ध भंतेंना, धर्मगुरूंना आपण साथ देणं गरजेचं आहे. आपण आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते म्हणून साथ देणं गरजेचं आहे. एकीकडे राजकीय बिगुल वाजलेला आहे, प्रत्येकाला राजकारणामध्ये आपला कसा फायदा होईल याचा एक पडलेला आहे, परंतु दुसरीकडे आपली लढाई नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी या लढ्यामध्ये आदरणीय भंतेंच्या सोबत खांद्याला खांदा देऊन उभं राहिलं पाहिजे. आपण त्यांचा लढा मजबूत केला पाहिजे. दोन लढाया एक दोन पातळीवर लढल्या पाहिजे. दुसरी एक म्हणजे बौद्ध संस्कृतीचं जतन करणं, मग त्या बुद्ध लेण्या असतील, भाषा असेल, संस्कृती असेल, चिन्ह असतील, यांचं जतन करायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला सांस्कृतिक लढा, धार्मिक लढा आणि राजकीय लढाई लढायचा आहे. या सगळ्या पातळीवरचा लढा आपल्याला लढावं लागेल, कारण काळ सोकावतो आहे. जर आता आपण शांत राहिलो तर येणारा काळ आपल्याला कधीच माफ करणार नाही, कारण बौद्ध संस्कृती संपवायला आपण ती शंडासारखी पाहत होतो हे नक्की असेल. तर माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपण जिथे कुठे असाल, ज्या जिल्ह्यामध्ये असाल, ज्या भागामध्ये असाल, तिथून तुम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयावर बौद्ध भंतेंचा अपमान केला म्हणून लेटर्स द्या, पोलीस स्टेशनला लेटर द्या की हा अपमान आम्ही सहन करणार नाही. मुंबई युनिव्हर्सिटीचा जो कर्मचारी आहे खरात नावाचा, मला असं वाटतं त्याला तर सस्पेंड केला पाहिजे, त्याच्यावर तर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, परंतु त्याला आदेश देणाऱ्या मुंबई युनिव्हर्सिटीचे डीन कुलगुरू कुलकर्णी यांच्यावर पण ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद झाला पाहिजे. जातीय मानसिकतेतून त्यांनी बौद्ध भंतेंचा चिवरचा अपमान केलेला आहे. दुसरं म्हणजे या विद्या पाली विद्यापीठ पाली विद्यापीठाचे पाली भाषेचे जे प्रमुख आहेत त्यांनी हे जाणीवपूर्वक षडयंत्र केलं आहे का, याचा पण विचार व्हायला पाहिजे. आणि आपापल्या पातळ्यांवर हा लढा कसा यशस्वी करता येईल. आम्ही तर मुंबईचे लोक याच्यामध्ये उतरलेलो आहोत, याच्यामध्ये लढण्यासाठी तयार आहोत, परंतु मला असं वाटतं तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या लढ्यात सहभागी व्हावं एवढीच विनंती. बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आले, थोडीशी तब्येत ठीक नव्हती बरेच दिवस, परंतु हा लढा आपल्या अस्तित्वाचा लढा आहे आणि हा लढ्यात जर भंतेजी एकटे पडले तर कदाचित पुढे जाऊन कोणी त्याग समर्पणासाठी तयार होणार नाही. बुद्ध धम्माचं चिवर घालणं म्हणजे त्याग करणं आहे आणि तो त्याग करणारे प्रामाणिक भंते फार कमी राहिलेले आहेत. तर प्रामाणिकपणे त्याग करणाऱ्या भंतेंबरोबर आपल्याला उभं राहणं हे आपल्या प्रत्येक बौद्ध आंबेडकरी अनुयायाचं कर्तव्य आहे. एवढंच बोलते आणि थांबते. ज्यांना शक्य आहे त्यांनी मुंबई भाभा हॉस्पिटल कुर्ला येथे पाचव्या मजल्यावर आदरणीय भंते ॲडमिट आहेत. एक दिवसापूर्वी ते I C यूमध्ये होते, व्हेंटिलेटरवर होते, आता त्यांची कंडिशन स्टेबल आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे, जे जे कोणी पालीचा अभ्यास करतायत मुंबई युनिव्हर्सिटीमधून, त्यांनी या लढ्याला साथ द्या. आंबेडकरी अनुयायांनी साथ द्या, बौद्ध बांधवांनी साथ द्या, उपासकांनी साथ द्या. आणि माझी पुन्हा एकदा या मुंबई महाराष्ट्रामधील सर्व भंतेगणांना विनंती आहे, जे जे कोणी भंतेगण धम्माचं काम करतायत त्यांनी बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे बुद्धांच्या एका डोळ्यात क्रांती आहे तर दुसऱ्या डोळ्यात शांती आहे. तर क्रांतीचा बुद्ध हा सध्या गरजेचा आहे. तुम्ही जरी चिवर घातला असेल तरी आता क्रांती करण्याची वेळ आलेली आहे. सर्व धम्माच्या काम करणाऱ्या भंतेंना माझी विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आदरणीय भंतेंच्या सोबत या लढ्याला साथ द्यावी. सर्व राजकीय पक्ष जे आंबेडकरी पक्ष म्हणून वावरतात त्या सगळ्या आंबेडकरी पक्षांना पण माझी विनंती आहे की भंतेंना त्यांच्या लढ्यामध्ये साथ देण्यासाठी उतरावी. सर्व संघटनांतील पग पदाधिकाऱ्यांना जे वेगवेगळ्या संघटनेत काम करतात पण ते बाबासाहेबांचं काम करतात, त्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आपापसातले मतभेद बाजूला सोडून आपण या लढ्यासाठी एकत्र येऊया. जसं आपण बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा लढा एकत्र येऊन लढतोय त्याच पातळीवर आपल्याला बौद्ध धम्माचा अपमान, भंतेंचा अपमान नाही सहेगा भारत महान या तत्वांवर आपल्याला या लढ्यामध्ये उतरावं लागेल. हा लढा खूप मोठा आहे, याला लहान समजू नका, कारण चिवरचा अपमान सोपी गोष्ट नाहीये. पूर्वी सम्राट अशोकांच्या काळात चिवरचा अपमान करणाऱ्याला दंड व्हायचा, शिक्षा केली जायची आणि आज त्याच सम्राट अशोकांच्या देशात बुद्ध धम्माचा अपमान होतोय. याला आपण स्वस्थ बसून चालणार नाही, कारण बाबासाहेबांनी आपल्याला खूप जबाबदारीचं काम दिलेलं आहे. या बौद्ध धम्माचं जसं पालन करण्याचं काम दिलं त्याच पद्धतीने बौद्ध धम्माची सुरक्षा करण्याची जबाबदारी देखील बाबासाहेबांनी आपल्यावर दिलेली आहे. तर एक बौद्ध उपासक म्हणून, आंबेडकरी अनुयायी म्हणून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या लढ्यामध्ये सामील व्हावं, एवढीच विनंती, एवढंच बोलते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम. पुन्हा एकदा आदरणीय भंतेंचं मी दाखवते स्थिती काय आहे आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या लढ्यात सहभागी व्हा. आज आदरणीय भंते बिछाण्यावर पडलेले नाहीयेत तर आपल्या धम्माला ग्लानी आलेली आहे असं मी समजेल. या धम्मावर हमला आहे आणि जर आपण काही करू शकलो नाही तर आपण बाबासाहेबांच्या त्यागाला कुठेतरी गालबोट लावतो एवढं नक्की आहे. एवढंच बोलते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.